हे आहे ABN media network. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
मालेगाव शहर आणि नाशिक जिल्ह्यातून चोरीस गेलेल्या 20 मोटारसायकली जप्त करत मालेगाव कॅम्प पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. जप्त केलेल्या मोटारसायकलींची एकूण किंमत अंदाजे 8 लाख रुपये असून या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आले आहे. संशयिताकडून गुन्ह्याची कबुली. मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांना संशयिताविषयी गुप्त माहिती मिळाली. त्यांच्या सूचनेनुसार पोलीस पथकाने कॉलेज ग्राउंड परिसरात सापळा रचून मोहम्मद मसूद अहमद शफीक आणि जुबेर अख्तर अब्दुल कदूस यांना अटक केली. चौकशी दरम्यान त्यांनी चोरीसाठी लोखंडी मास्टर कीचा वापर करून मोटरसायकली चोरीची कबुली दिली. युवा मराठा न्यूजसाठी अंशुराज पाटील सोबत प्रवीण क्षीरसागर, मालेगाव.
Gunjal, Malegaon camp SDPO, Malegaon. आज कॅम्प पोलीस स्टेशनने ज्या एक चांगल्या पद्धतीने मोटरसायकल चोरी गेल्यानंतरचं एक मोठं डिटेक्शन केलेलं आहे, त्या संदर्भात आपण एक पत्रकार परिषद घेत आहोत. 6 नोव्हेंबर 2024 रोजी एक गुन्हा रजिस्टर झाला 250/24 CR नंबरचा मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये मोटरसायकल चोरीचा. तर सदर मोटरसायकल चोरीसाठी तपासी अधिकाऱ्यांनी बरेचसे प्रयत्न केले, परंतु ती मोटरसायकल रिकवर होत नव्हती. परंतु जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला गोपनीय बातमीदारांकडून समजलं की काही मोटरसायकल चोर मालेगाव शहरामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि ते मालेगाव कॅम्प म्हणजे कॅम्प सब डिव्हिजनमध्ये येऊन चोरी करतात. तर त्या माहितीवरून आम्ही दोन संशयित इसम कॉलेज ग्राउंड आपलं एकात्मता चौकातील तिथे येणार आहेत अशी बातमी कळाल्याने आम्ही तिथे सापळा रचला. तर दोन संशयित इसम, एकाचं नाव मसूद अहमद मोहम्मद शफीक हा सरदारनगरचा राहणारा आहे आणि दुसरा जुबेर अख्तर अब्दुल कुसूद हा अमिनाबाद रमजानपुराचा राहणार आहे. अशा दोन इसमांना आपल्या पथकाने पकडले. त्यांच्याकडे एक पल्सर गाडी होती. तर पल्सर गाडी देखील चोरीची असल्याचा संशय आल्याने त्यांना विचारपूस केली, तर त्यांनी ते गाडी चोरीची असल्याची कबुली दिली व सदर गाडी नदीम या इसमाकडून विकत घेतल्याचे सांगितले. तसेच नदीम बऱ्याचशा चोरीच्या गाड्या विकत घेऊन बाकीच्या लोकांना देत असतो अशी माहिती मिळाल्याने आम्ही नदीमला देखील पकडले. नदीमचे पूर्ण नाव नदीम अहमद अब्दुल हमीद उर्फ पप्पू असं आहे. तर त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने बऱ्याचशा गाड्यांची कबुली दिली आणि त्याच्याकडे काही RC books आपल्याला सापडले. तर वरकरणी पाहता ते RC book आपल्याला ओरिजिनल वाटतील की हे गाडीचे पेपर्स आहेत, परंतु नंतर लक्षात आलं की RC books पण ते बनावट पद्धतीने बनवतात. त्यांचे देखील नाव निष्पन्न झालेले आहे, परंतु त्यांना अद्याप ताब्यात घ्यायचे बाकी आहे. त्यांना देखील आपण लवकरात लवकर ताब्यात घेऊ.
तर सदर इसमांकडे जास्त चौकशी केल्यानंतर आपल्याला आतापर्यंत 20 मोटरसायकल आपण रिकवर करू शकलेलो आहे. एकूण 8 लाखाचा तो मुद्देमाल आहे आणि त्यामध्ये आता मालेगाव शहर तसेच मालेगाव ग्रामीणमधील मालेगाव तालुका, सटाणा, जायखेडा आणि आपले मालेगाव शहरातील 8 पोलीस स्टेशन यांच्यातील जास्तीत जास्त वाहने डिटेक्ट होऊन गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे. तर त्याचे आता इंजिन नंबर, चेसिस नंबर आपण सगळ्या पोलीस स्टेशनला डिस्ट्रीब्यूट करत आहोत. याचबरोबर नागरिकांना देखील माझं सांगणं आहे की सदर मोटरसायकल चोरीवरती पोलिसांचं तर काम चालूच आहे, परंतु नागरिकांनी देखील काही दक्षता घ्यायच्या आहेत. आपण कुठेही गेल्यानंतर आपली गाडी व्यवस्थित आपण लॉक करत आहोत का? आपल्या गाडीचे लॉक्स जुने झाले असतील, ते कुठल्याही चावीने जर ओपन होत असतील तर त्यावरती त्यांनी ते त्वरित आपलं लॉक बदलून घ्यायचं आहे. मालेगाव शहरातील बरेचसे गाडीचे काम करणारे, मग गॅरेजवाले असतील, सीट कव्हर चेंज करणारे असतील, लॉक्स वगैरे बदलणारे असतील, त्यांना देखील आम्ही आता एक रजिस्टर मेंटेन करण्यासाठी सांगत आहोत की कुणीही त्यांच्याकडे आल्यानंतर कुणी नंबर प्लेट चेंज करून घेत असेल, त्याच्यानंतर लॉक्स चेंज करून घेत असेल, गाडीचे स्पेअर पार्ट बदलून घेत असेल, तर त्यांनी तसं एक रजिस्टर मेंटेन करून त्या व्यक्तीचा आधार कार्ड किंवा आयडेंटिफिकेशन ठेवण्यासाठी त्याचा मोबाईल नंबर, पत्ता वगैरे घेऊन ठेवायचा आहे. आम्ही देखील ते रँडमली चेक करत जाऊ की ही गोष्ट पाळतात की नाही. तसेच ज्या भागातून मोटरसायकल चोरी जात आहे त्या भागाचा आम्ही एक अवलोकन करून स्पॉट्स निश्चित केलेले आहेत. तिथे CCTV camera वाढवणे, त्याच्यानंतर डिकॉय पद्धतीने आपले लोक ठेवणे, तसेच वाहन चोरांपासून सावध राहण्यासाठी नागरिकांना अवेअरनेस क्रिएट करणे अशा गोष्टी आम्ही करत आहोत.